नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहात तुम्ही सगळे? लास्ट व्हिडिओमध्ये आपण डॉट्स बघितले, त्याच्या आधी आपण सिग्नेचरमध्ये अंडरलाईन कशी करायला पाहिजे ते बघितलं. आज नवीन काही असणार आहे, त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत की तुमची फर्स्ट लेटर जे तुम्ही अक्षर काढताना ते कसं असायला पाहिजे किंवा तुम्ही कसं करता त्याच्याने तुमच्या पूर्ण जीवनामध्ये काय परिणाम होतो हे आज आपण बघणार आहोत. त्याच्यासोबत त्या अक्षरासोबत जर ती अंडरलाईन चुकीची असेल, डॉट कुठे चुकीचा असेल तर ओव्हरऑल काय इम्पॅक्ट तुमच्या लाईफमध्ये होतो हे आपण सगळं पूर्णपणे बघणार आहोत. तर एंडपर्यंत माझ्यासोबत नक्की राहा, पेन पेपर घेऊन बसा, म्हणजे तुम्हाला त्याचे नोट्स बनवता येईल आणि तुम्हाला त्याचा पुरेपूर फायदा घेता येईल. चला तर मग स्टार्ट करूया. आता मी सिग्नेचर आणि एक अजून मी सांगते, मी नाव असंच कोणाचं तरी घेते, असं कोणाचंही असं नाही आहे की इंटेन्शनली इथंच किंवा तिथंच, मला जे काही नाव सुचतं मी ते नाव घेते. आता आपण एक नाव घेऊया, फॉर एक्झाम्पल आहे सखी असं नाव मी घेतलं आणि एकदम बघा अशी हँडरायटिंग नाही आहे माझी, मी मुद्दाम असं लिहिलेलं आहे. आता या फर्स्ट लेटरमध्ये बघा एस कसा काढलेला आहे की ज्याला असं पूर्ण एक लूप बनवलेला आहे. आता ही ज्याची कोणाची सिग्नेचर अशी असेल किंवा फर्स्ट लेटर एस असा मोठा आणि त्याच्यामध्ये असा हा लूप असेल ना एवढा मोठा, तर याच्याजवळ भरभरून पैसा असेल का? तर हे बघा तिच्या सिग्नेचरमध्ये किती मोठी ही पूर्ण बॅग आलेली आहे पैशाची. आणि त्याच्यानंतर मात्र जर असं बघितलं तर हा सिग्नेचरमध्ये असा छान सुंदर असा बाऊल आलेला आहे, इथे असा हे मनी माउंटेन पण आलेलं आहे. म्हणजे ओव्हरऑल अशी सिग्नेचर जी कोणी करत असेल तिच्याजवळ भरपूर पैसा असेल, पण कुठेतरी घरामध्ये कलह कलेश असेल आणि हिचं मन जे आहे ते थोडंसं विचलित असेल, ॲग्रेशन म्हणूया आपण की मन शांत नसणं, हे सगळं ही सिग्नेचर मला दाखवती आहे. तर आता याच्यामध्ये मी हे तुम्हाला ओव्हरऑल सिग्नेचरबद्दल सांगितलं, पण फर्स्ट लेटरबद्दल आज आपण बघतो आहे तर वेगवेगळ्या वेनी बघूया. एक नावाबद्दल मी सांगितलं, एस जसा असा असेल आणि याच्यामध्ये अशी छान मनी बाउल तयार होत असेल, मनी बाउल नाही, मनी लूप तयार होत असेल, पैशाचं लूप ज्याला म्हणूया किंवा पैशाची थैली आपण म्हणूया तयार होत असेल तर खूप पैसा कमवला जातो. ओके, पण तोच मनी बाउल हा असा अर्धवट आणि उघडा असेल तर पैसा तर खूप कमवता आहात तुम्ही, पण हा टिकत नाही आहे.
जे कॉमन एक प्रॉब्लेम असतो ना, मेहनत खूप घेतो आहे, पैसाही खूप कमवतो आहे, पण महिन्याच्या शेवटीपर्यंत माझ्याजवळ पैसाच राहत नाही. म्हणजे एक टेन्शन येतं की EMI कुठून भरू किंवा रेंट कुठून भरू. तर हा जो प्रॉब्लेम आहे बघा, तुमचा फर्स्ट लेटर ओपन तर नाहीये, किंवा म्हणजे आता हा S मध्ये झाला, B मध्ये बघितला तर असा असतो, म्हणजे हा बघा इथून कुठेतरी निघतो आहे तुमच्यातून पैसा. त्याच्यानंतर अजून लेटर आपण बघितले R असेल तर इथून ओपन झालेला आहे. तर हे कंप्लीट असला तर नक्कीच खूप चांगलं असतं. बऱ्याचदा मी ए वरनं ज्यांची नावं असतात ना त्यांच्याबद्दल आता थोडंसं बोलते मी, की ए वाले काय करतात, असं काहीतरी अजय लिहिलेलं आहे सपोज, आणि ए हा असा काढला जातो, म्हणजे ए ला स्टार की नाही, मग स्टार सारखा चमकेल. स्टार सारखा चमकणार नाही दादा, तू स्टार सारखा तर नंतर चमकेल, तुला पोटाचे त्रास भरपूर असणार आहे आणि कोणतंही काम क्विक होणार नाही, एका याच्यात तर होतच नाही, पोटदुखी तर असणारच असणार आहे. जे कोणी ए किंवा फर्स्ट लेटरला स्टार करत असेल किंवा त्याला स्टायलिश बनवण्यामध्ये, म्हणजे हा टी आहे तर त्याला असं काहीतरी केलं, किंवा जे आहे तर त्याला असं काहीतरी केलं, किंवा के आहे तर त्याला असं काहीतरी केलं, तर ह्या लोकांना पोटाचा त्रास 100% असतो म्हणजे असतोच. सेकंड थिंग, यांचे काम वेळेत होत नाही, हे स्वतःला दाबून ठेवतात, ग्रोथ हॅम्पर होते यांची. या लोकांनी काय करायला पाहिजे, तर फर्स्ट लेटर तुमचा क्लिअर दिसायला पाहिजे असं करा. आणि सगळ्यांसाठी एक सुंदर टीप मी आज सांगते आहे तुम्हाला, की तुमच्या लेटरमध्ये थोडा ना थोडा कुठेतरी मनी बाउल म्हणा किंवा मनी आपण एक म्हणू शकतो की एकतर मनी बाउल आहे किंवा मनी बॅग आहे किंवा मनी माउंटेन आहेत, हे असायला पाहिजे. एकतर फर्स्ट लेटरमध्ये असू द्या किंवा मधात सिग्नेचरच्या मधात येऊ द्या. तर याच्याने काय होणार आहे, तर तुम्ही जी मेहनत घेत आहात ना, तर त्याचा पैसा तुम्हाला नक्कीच मिळेल. अजून काय असू शकतो फर्स्ट लेटरमध्ये, तर फर्स्ट लेटरमध्ये बऱ्याचदा मी बघितलं आहे असा हे जो असतो असा हा फर्स्ट, म्हणजे आता आर काढताना असा काढला, हा असा आर, म्हणजे इथे सुरुवात इथून केलेली आहे. ही बघा, ह्या लोकांजवळ पैसा असतो पण पैशासोबत पास्टचा बॅगेज पण भरपूर असतो. म्हणजे काय असतं की यांच्या पास्ट लाईफमध्ये जे काही घडलेलं असेल, ज्याला म्हणतात ना अतीत, जे काही घडलेलं असेल ते हे त्याला घेऊन चालत असतात. म्हणजे त्यांच्या पास्ट लाईफमध्ये जे झालंय ते फ्युचरला त्यांच्या कुठेतरी रिफ्लेक्ट करतं, त्याच्याने त्यांना त्रास होतो. बऱ्याचदा मी बघितलेलं आहे एम काढताना लोक ना, मला तर आता तसं काढता येत नाहीये, पण असं कुठेतरी एक एंटीना काढला जातो. हां, किंवा एला असा एंटीना असतो, म्हणजे एक असं सुरुवात अशी असते आणि मग असा काढतात. तर अशा लोकांचे पण काम हे खूप प्रॉब्लेमनी, म्हणजे कोणतंही काम विदाऊट प्रॉब्लेम होतच नाही, कारण सुरुवातच त्यांनी प्रॉब्लेमनी केलेली आहे. म्हणजे आता हा एम असा असा काढणार ते, तर असा एम जेव्हा काढला जातो किंवा एन पण आहे असा, म्हणजे सुरुवातीला एक्स्ट्रा जे दिलेलं असतं कर्सिव्ह रायटिंगमध्ये वगैरे वेगळं गोष्ट, पण फर्स्ट लेटरबद्दल आपण जेव्हा बोलतोय, फॉर एक्झाम्पल कोणाचं नाव आहे मनीषा, तर त्या मनीषाने तिचा फर्स्ट लेटरला असा एम हा असा काढलेला आहे आणि मग मनीषा लिहिलेला आहे, एक लाईन काढली आणि ती पण अशी थोडी मागे घेतली तर झालं. मग तर काही सांगायलाच नको. एकतर काम विदाऊट हर्डल्स होत नाही आहेत, जे होत आहेत ते पण पुढे जाऊन परत मागे वळत होत आहे. म्हणजे लाईफमध्ये कुठे ग्रोथच नाही आहे. जी म्हणतात ना, जिथे हात घालते तिथे त्रासच त्रास. लोक जिथे हात घालतात तिथे सोनं होतं, ही जिथे हात घालती आहे तिथे सोनं असेल तरी ती माती होते आहे. तर बघा तुमच्या सिग्नेचर मधला फर्स्ट लेटर कुठे तुम्ही असा चुकीचा तर करत नाही आहात ना, की इथे एकतर बॅगेज तयार केलेला आहे तुम्ही, किंवा तुम्ही सुरुवातच अशी आणि अशी केलेली आहे, किंवा तुम्ही त्याला आर्टिस्टिक बनवलेलं आहे. आर्टिस्टिक बनवलेलं तर बिलकुल नको, हेल्थ इश्यूज येणारच येणार. आणि जर असं असेल ना तर मी तुम्हाला एक इथे रेमेडी देईल की ह्या लोकांनी आपल्या आर्टिस्टिक जे असतात लोकांनी वरती एक छोटीशी लाईन तरी मारावी, सपोर्ट थोडा तरी वरूनही मिळेल. आईचा सपोर्ट नो डाऊट असणारच आहे, पण सिग्नेचरमध्ये पण तो सपोर्ट दिसेल तर थोडा पोटाचा त्रास कमी होईल. बेस्ट वे आहे छोटीशी रेमेडी करण्यापेक्षा तुम्ही प्रॉपरली त्याला चेंज करून घ्या. जसं मी माझ्या क्लायंटसोबत करते, त्यांची चेंज करते, सगळ्या विनी चेंज केल्या जातात आणि मग त्यांना त्याचा खूप छान इफेक्ट मिळतो. तर आता नेक्स्ट व्हिडिओ आपण बघूया, नवीन टॉपिक घेऊन येईल. त्याच्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल. तर मला सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करायला मात्र विसरू नका की तुम्हाला अजून कशावर व्हिडिओ हवे आहेत, सिग्नेचर मध्ये तुम्हाला अजून काय प्रॉब्लेम्स येत आहेत त्याबद्दल कमेंट करा मला. आणि तुमची सिग्नेचरमध्ये तुम्ही काय बघितलं आहे आणि काय रिलेट होत आहे ते नक्कीच मला कळवा. धन्यवाद.